तर हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, तुम्हाला माहितीच आहे आपण कुठं आलेलो आहे आणि कुणा संग आलेलो आहे. तुम्हाला माहीत नसलं तर मी दाखवते. तर आता निलेश दादाच्या इथनं निघल्यावर मी कुठं पोहोचले आणि कुणाच्या घरी आले तिथनं तर तुम्ही बघितलेलंच आहे, तरी पण मी दाखवते तुम्हाला. चला तर बघा, आपण आलेलो आहे आपल्या नेहाताईच्या घरी आणि नेहाताईनं का नाही आल्या आल्या आराम करायचं सोडून इथं लागल्या स्वयंपाक करायला. त्यांना म्हणलं कंटाळा आला असलं तर राहू द्या, मी काय जेवण करणार नाही. पण त्या काय ऐकायला तयारच नाही त्या.
तसं कसं पाहुणे आपल्या घरी आले ते तसं
पाहुणे लगेच पाहुणे झाली का मी?
तसं नाही हो, तसं नाही
आतापर्यंत बहीण बहीण म्हण लगेच पाहुणे केलं होय बया.
बाई, तसं माझं म्हणणं नाही हो, ऐकून घ्या.
बरं हा,
म्हणजे खूप दिवसातून तुम्ही पहिल्यांदाच आमच्या घरी आलाय, मग तसं संध्याकाळचं उपाशी झोपू शकते का सांगा बरं?
पण उपाशी कुठे जावा, तिथं पुरणपोळी खाल्ली, इथं पण ताईच्या घरी चहा पिले, नाश्ता केलाय, काहीतरी केला की नाश्ता आपण केला काहीतरी नाश्ता, माझ्या नाही ध्यानात.
तिकडे खाल्लंय, तिकडे खाल्लंय, इथं चहा पिलाय नुसतं. काय केलं नाश्ता तुम्ही? काय केलं ते सांगा. नाही नाही, तसं मला सांगा मैत्रिणींनो, आपल्या घरी आपली बहीण आले आणि आपण तिला उपाशी झोपवलंय संध्याकाळचं, तुम्हाला तर बरोबर वाटते का सांगा बरं?
पोट रिकामा असल्यावर वेगळी गोष्ट आहे, पण पोट पोट भरलेला आहे.
पोट रिकामच आहे. नाही नाही, मी तुम्हाला जिरा सोडा पिऊ दे पिऊ घालते मस्त. मग म्हटलं चपात्याचं पीठ मळावं, काहीतरी साधं सिंपल आत्ता करावं आणि उद्या जरा झणझणीत चणचणीत वेगळं काहीतरी.
उद्या सकाळ लवकर गाडीला बसवायचंय.
बसवते बसवते. तुम्ही टेंभुर्णीत पोहोचले म्हणजे बस का नाही तुम्हाला? हा मग विषय नाही. इथून भरपूर गाड्या येत्या.
हा हाय ते इथनं गाड्या.
हा इथनं भरपूर गाड्या येत्या. सकाळी जेवण करून दहाच्या आत तुम्ही तिकडे जाताय. ओके.
हा तर निलेश दादाच्या इथनं का नाही इतकी जबरदस्ती केली ना, यावंच लागतंय, यायलाच पाहिजे, यावंच लागतंय, मी घेऊनच जाणार. आणि म्हणलं निलेश दादाच्या कडे गाडी पण नाही म्हणलं, आणि निलेश दादाच्या इथं पण दिवस जाणारच आहे, त्यापेक्षा म्हणलं आपला घर जवळ करावं.
हा
आणि यांना इतकी रिक्वेस्ट केली ना, अक्षरशः मला यावंच लागलं.
त्याला पहिला गाडीत बसवलं, मी इकडून बहीण इकडून.
आणि दोघीच्या मध्ये घेतलंय गाडीत बॅग. आमच्याकडे तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, बॅग तर माझ्याकडे नव्हती, हीच बॅग घेऊन मिरवत होतं, जणू काय यांचीच बॅग आहे. निलेश दादा परत गाडीत मला ओरडायला लागलं की का चालली, तुला पटतंय का? मी म्हणलं कसं असतं माहितीये का, घरी पण कोण नाही म्हणलं, आणि हे आपण न्यायला लागल्यात घर इथपर्यंत गाडी आहे, तर मग म्हणलं इथे इथनं डायरेक्ट इष्टे, कारण तिथनं पण त्यांच्या इथनं म्हणजे हा, आणि त्यांना असं म्हणजे जाऊनच देऊ वाटत नाही, कवर बी थांब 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 करतात.
हो लवकर भेटत नाही. आता आता मला लय ओरडणार आहेत निलेश दादा.
तुम्हीच घेऊन गेले राधा ताईला आमच्या. पण असू द्या, तुमची पण धावपळ चालू होती, जरा थोडीशी तुमची धावपळ कमी केली मी, असं म्हणण्याची काही हरकत नाही.
निलेश दादाची पण धावपळ कमी केली आणि माझ्या पण डोक्यावरलं जरा ओझं.
वजन कमी झालं
का माहितीये का, कारण आता तिथे त्यांचे पाहुणे रावळे भरपूर काय काय होती, माणसांना पण वाईट वाटायला लागलं.
हा.
म्हणजे त्या माणसांना नाही बरं का, पाहुण्या रावळ्यांना, <laughs> मला कमेंट करणाऱ्यांना वाईट वाटायला लागलं की त्यांची एवढी माणसं आहेत, त्यांची गाववाले आहेत, परत त्यांच्या घरातल्या बाया आहेत आणि तूच लुडबुड करते. मग माझं मन दुखावलं गेलं. मी परत परत नाराज नाराजच व्हायला लागले, म्हणजे मला बोलूच वाटायचं नाही, कुणाला बोलू काहीच कळालं नाही. आणि मग परत निलेश दादाला म्हणलं, तुम्ही नेमकंच मला म्हणला की राधाताई माझ्याकडे यायचं, मग मला मस्त वाटलं.
हा.
मग म्हणलं ह्यांच्या संग जायचं. मग निलेश दादाला म्हणलं की मला जायचंय, तर निलेश दादा म्हणलं बघ बाबा तुझ्या मनानं, आपल्याकडे काय गाडी नाही, पण राहतच्या दिवस.
मग काय
आणि गाडीत बसल्या म्हणते तर ही मला काय आवडलं नाही, तुला पटतंय का बघ, सगळे चाललं आणि तू पण चालली. मी म्हणलं तसं नाही, म्हणलं तुमची गाडी म्हणलं तिकडं आहे, आणि एकदा उद्याचा दिवस राहिले की संध्याकाळी पाच वाजल्या म्हणून समजा,
पाच वाजता जाते ते. कसं त्यांच्या घरची कामं बिमं सगळी करून मग निवांत परत निवांत सोडायला.
मग ती सोडायला येणार. त्यांना आलेला माणूस का ना जाऊनच देऊ वाटत नाही. गेल्या वेळेस तसं झालं, मग तीन चार दिवस गेलं, लेकर लोकांच्या घरी झोपली. मग मला आता पण तसंच वाटलं.
मग काय तर
मग म्हणलं चला ह्यांची माझी पण लय म्हणजे इच्छा होती भेटावं भेटावं, म्हणलं एक दिवस असं दिले दादाच्या इथं राहिले म्हणून समजायचं आणि यायचं म्हणलं.
लय दिवसाची. मग काय तर
मग आली तर ताईला म्हणलं आता काय स्वयंपाक करू नका, जरा डोकं दुखतंय म्हणलं माझं, एक गोळीच द्या बास म्हणलं, पोट भरलेलं आहे तिथं दीड पोळी खाऊन आले मी.
तुम्हाला गोळी देते. जिरले जिरले <laughs> लगेच जिरले.
जिरली का लगेच?
ह्याला गोळी देते, जरा वेळ आराम करा, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते.
मग मी पण काय तर बनवते, काय बनवू
नाही नाही काय नको, मी बनवते.
मी पण काय तर करू लागले.
काहीच करू नका तुम्ही, मला उचलून आपटा फक्त. <laughs> मला स्वयंपाक
तर चला आपण नेहा ताईला थोडीफार मदत करू, हाय का नाही, मदत करू लागते.
मी मला काही नको, काही नको.
तुम्ही फक्त सांगा, लसूण सोलाय, मिरच्या कापायला.
तुम्हाला खरं सांगू मैत्रिणींनो, निम्म्या रात्रीचं जरी आमच्या घरी पाहुणे आले ना तरी मी उठून स्वयंपाक करायला तयार आहे. मी असं नाही करत आहे, आळस कोणत्या गोष्टीत करत नाही, स्वयंपाकात तर नाहीच नाही. आणि तुम्हाला उपाशी झोपू शकते का मी? मला झोप लागल का रातभर? लागल का सांगा?
का बरं माझं पोट रिकामं असलं तर
नवरा माझा शिव्या देऊ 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 परेशान मला, तू राधा त्याला उपाशीच का झोपवलं?
काय बोलता? मग चला आज ह्याला शिव्याच बसवू आपण.
<laughs> नाही बाबा,
तुम्ही स्वयंपाक करायचं तर करा, मी करा मुदाम त्यांच्या समोर म्हणणार भूकच नाही म्हणून तर मला जेवायलाच नको, मी लय नाटकं करणार.
तसं त्यांनी तुम्हाला जेवण घातल्याशिवाय गप्पच बसणार नाहीत बघा तुम्ही.
मी ते यायच्या अगोदर हातरून घेऊन तोंडावर घेऊन झोपून जाणार.
दोन ब्लँकेट पांघरून झोपा, काही हरकत नाही, पण जेवायच्या टायमिंगला उठणार तुम्ही, बघा तुम्ही.
बर तर चला ताई स्वयंपाक करणार आहे तर बघू काय करतात. भाजी ही ती ते आता जेवतानाच दिसन आपल्याला, आहे का नाही?
हो, तोपर्यंत पीठ मळून घेते.
हा तोपर्यंत पीठ मळून घेतात. तर हे आपल्या नेहाताईचं घर आहे. आपली नेहाताई कसली सुंदर दिसते ना.
शपथ.
आणि तुम्ही काय कमी आहे का? कमी आहे का? मला सांगा, सुंदर दिसण्यात नसते, मन चांगलं असलं, तोंड गोड असलं की सगळी माणसं चांगले असतात, बरोबर आहे का नाही?
आपल्याला नाही बाबा तसलं कळत, आपल्याला मराठीच कळते फक्त.
कसली बिचारी काय माहिती. <laughs> मग मी काय कन्नड मध्ये बोलले का?
ते तुम्ही काहीतरी म्हणला की मन सुंदर असायला लागतं,
मन चांगलं म्हणजे मन चांगलं असावं.
ते मन कुठे भेटतं?
तिथं जुन्या स्टँडच्या तिथं कोपऱ्यात भाजी विकायला लागलेत ना, तिथं आलंय नवीन.
छटाकावर घ्यायचं का पावशरावर?
पावशेर.
नाही ते मन खरंच की ते कुठं भेटतं काय मला काय कळतच नाही.
इथं इथं भेटतं हृदयात आहे माझ्या. पाहिजे का तुम्हाला विकत?
हृदय म्हणजे काय असतं? आय आपल्याला तर हृदय बिदय तसलं काय नाही बाबा.
किडनी नाही तुम्हाला?
I kidney मला कशाला, माझ्या नवऱ्याला असती किडनी.
आता कसली
खरंच आमचं कारभारी दारू नाही, माझ्या किडन्या खराब झाल्या त्या.
तुम्ही बिना किडनीवर आहे दोन्ही पण.
हा
मग माझी एक किडनी देते तुम्हाला.
नग
तुम्हाला अहो एका किडनीवर जगतोय माणूस, एक मला आणि एक तुम्हाला.
आता ह्या जीव माणसाचा असतो आणि ह्या जगण्याचा आणि त्या किडनीचा काय संबंध आहे?
अहो किडनी असेल तर माणूस जगत.
मग ह्या जीवाचा काय उपयोग नाही का?
काही सुद्धा नाही. हे हृदय फक्त नुसतं नावाला आहे, किडनीवर चालतं सगळं आयुष्य.
आ मग हे जीव माणूस म्हणताय, मग मा आय मी तर लय जागेला ऐकलं होतं की माणसाचा जीव हाय, माणसाचा जीव हाय, माणूस जीव म्हणजे मरतो म्हणजे नाही त्याचा आत्मा निघून जातो. पण आता हे तुम्ही तर वेगळंच सांगायला लागला, किडण्या हाय म्हणून माणूस हाय.
विचारा कमेंट मध्ये सांगा मैत्रिणी, किडन्या आहेत तर तुम्ही आहे, नाहीतर नाही. दोन्ही किडन्या जर नसत्याल तर तुम्ही माणूसच नाही या जगात, कळलं?
बर
हा तर चला, हे राधाताईचं काय हे असं चालूच राहणार आहे. हृदय नाही कुठेही नाही.
टाइमपास करायला लागतोय काय तरी. थांबा एक मिनिट, फोनच उचललाय. तर नाही आता नाही तर पीठ मळून घेतलेलं हाय. पिठामध्ये साखर टाकली
नाही, तेल ओतलंय,
फक्त,
मीठ टाकलंय. मीठ म्हणजे मिठाला साखर म्हणता का? हा साखर टाकले, साखर टाकले.
मग हे गोड लागत असेल ना?
नाही नाही, आंबट.
मग तुमच्या इथल्या कारखान्यात आंबट साखर भेटते?
हो मग काय सुद्धा नाही.
बरं मी काय करू लागू?
तुम्ही मस्त फक्त बघा, व्हिडिओ काढा छानपैकी मस्त असा. आणि कोणीतरी हा सॉरी त्या वैशालीताई म्हटल्या की आम्ही दोघी बहिणी बहिणी दिसतोय. दिसतोय का? ही बारकी, मी मोठी. मी मोठीच आहे.
अहो मी मोठे आहे बघा, इथं कोण मोठं आहे?
कोण मोठ? तसं नाही मोठ, वयानं वयानं वयानं.
वयानं काय नसतंय तसं. माझे मला आता जावं येते ना, माझ्या पोरी पोरगी माझ्या लग्नाला आले.
मला जावाय आलं, नातू आली, मी आजी झाली.
बाई
कळलं?
हा.
हा, मग मी मोठी आहे. हा,
द्या ना काय तर लसूण बिसून सोलायला.
ह्या राधाताईला तिथं खुर्ची, त्या खुर्चीवर बसवते आणि बांधून ठेवते, मग तर शांत बसल. घरी करताय ना? हा, घरी करायचं. आता इथं बहिणीकडे आले ना, मग जरा थोडंसं आयतं खायला शिका ना थोडंसं. हा,
अयो, म्हणजे तुम्हाला वाटतं मी कष्ट करते, काम करते, घरामध्ये राबते, पण आतापर्यंत पहिल्यांदाच कोणतरी मला म्हणलं असेल की तुम्ही आयतं खा. आय शपथ. बघा कमेंट करणाऱ्यांना, ह्या नेहाताला कळालं की मी कष्ट करते आणि तुम्ही सगळेजण मला म्हणता राधे आयतं खायला गेली ना, आयतं खायला गेली आणि फुकटचं खायला गेली.
नाही हो, खरंच
आता मी तुमच्या इथं फुकट खायला आले, पण हे पीठ फुकटचं आहे का?
ते काही असो, ते काही असो, पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आयुष्यभर कष्ट करायचंच आहे, पण निदान बहिणीच्या हातचं तरी आयतं खावं, असं मला म्हणायचंय.
हां बर.
नाही, तुम्ही इमोशनल होऊ नका, कारण मला रडू येईल परत. <laughs> हाय का नाही? बरोबर आहे का नाही मैत्रिणी? आपलं असंच असते, म्हणून तर आपल्याकडे माणसं टिकते ती.
माणसं टिकवावं लागतात, माणसं कमवायला वेळ अजिबात लागत नाही. त्या ताईंकडं पण का नाही उभ्या उभ्या गेली होती, त्यांना असं परत वाटायला लागलं की तू आजच्या दिवस इथंच राहा. ह्या म्हणलं हा लय छान आहे, मी आणली तिथनं, तू इथं ठेवून घेते काय?
मी आम आम आमच्या दोघीची तिथं लागली.
त्याला थंड व्हा म्हणलं, पुण्याच्या वारीला म्हणलं मी निलेश दादाच्या इथं जाते, तिथनं मग तुमच्या संग येते.
नाही, आवर्जून परत ती तुम्हाला न्यायला येणार आहे बघा तुम्ही नंतर ना.
तसं असलं का नाही मग मला मग मी आवर्जून येते.
हा, नंतर ना, नेक्स्ट टाइम.
हां बर
तुम्ही आता माझ्याकडे उभे उभे आलाय, पण मी सुद्धा नंतर ना येणार आणि तुम्हाला घेऊन येणार इकडं.
बर.
तुम्हाला ते
पोरींच्या लग्नाला ही ते सांगा मला, मग मी बरोबर येते बघा.
पोरींचे लग्न करायचे आहेत पुढच्या वर्षी.
दोन वर्षानं करा, तीन वर्षानं करा, पण मी येणार. मी हळदीलाच येणार आदल्या दिवशी.
नक्की नक्की, आणि आम्ही पण तुम्हाला हळदीच्या अगोदरच बोलवणार.
मग लय बांगड्या भरणार मी, आतापासून बांगड्या भरायचं.
वरमाई ही आहे बर का, आत्ता सांगते मी, शब्द दिलाय, <laughs> मोडायचा नाही.
बर. नाही.
हा, तिकडे काही असो, मी तुम्हाला पहिला बोलवणार म्हणजे बोलवणार, बाकी मला माहित नाही. हा,
बर बर.
चला आपण पीठ घेऊ मळून, आणि उशीर झालाय आपल्याला.
हा
किती वाजले? पावणे नऊ वाजले.
लय उशीर झालेला आहे.
आम्ही स्वयंपाक बनवून घेतो आणि तुम्ही व्हिडिओ तुम्ही आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
बर. हा झाला की आता व्हिडिओ. आता व्हिडिओ इथंच संपला. आता भेटू नेहाताईच्या व्हिडिओ मध्ये.
हा.